सर्वांना नमस्कार. शेतकऱ्यासाठी तार कुंपण योजना ही योजना शासनाकडून सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेचे फॉर्मसुद्धा ऑनलाईन भरण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेसाठी शासनाकडून एकूण 90% इतके अनुदान मिळते. आणि मित्रांनो, शेतासाठी तार कुंपण योजना म्हणजे आपल्या शेताच्या चारी बाजूने जे तारेचं आपण गेट बांधतो त्यालाच आपण तार कुंपण योजना असे म्हणतो. तर यासाठीचे हे फॉर्म सुटलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना इतर प्राण्यांचा त्रास होतो त्यांनी या योजनेमध्ये लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. तर या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र यामध्ये जाऊन या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर यासाठी कागदपत्रे, अटी शर्ती काय आहेत, या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. तर यासाठी पात्रता बघा, अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा आणि अर्जदाराकडे स्वतःची शेतजमीन असावी आणि अर्जदाराकडे जो काय शेतकऱ्याचा ओळख क्रमांक आहे तो असावा, जातीचं प्रमाणपत्र असावे, बँकेचं पासबुक, ग्रामपंचायतीचा संमतीचा ठराव असावा, जमीन जर सामायिक असेल तर इतर वारसदारांचे स्वयंघोषणापत्र असावे इत्यादी कागदपत्रे घेऊन तुम्ही आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र यामध्ये जाऊन फॉर्म भरून घेऊ शकता. धन्यवाद.